श्रीगोंदा तालुक्यामधील ढोरजा येथील श्री काशी विश्वनाथ देवस्थानचा पहिला श्रावणी सोमवार निमित्ताने यात्रा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी हजारो भाविकांनी हजेरी लावत काशी विश्वनाथ मंदिरामध्ये दर्शन घेतलं. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे डोंगराच्या कुशीमध्ये वसलेल्या या निसर्गरम्य देवस्थानात भाविकांनी निसर्गाच्या सान्निध्यात आनंदही लुटला. यात्रोत्सवामध्ये खेळण्या, मिठाई आणि महिलांसाठी सौंदर्य प्रसाधने, विविध गृहोपयोगी वस्तूंची दुकाने मोठ्या प्रमाणामध्ये थाटली होती. तर खरेदीसाठी महिलांसह भाविकांची झुंबड उडाली होती. या ठिकाणी देवस्थान समितीने भाविकांसाठी चांगल्या पद्धतीने दर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. बेलवंडी पोलिसांच्या वतीनं मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या देवस्थानामध्ये गेल्या चार पाच वर्षांमध्ये पर्यटन विकास निधीमधून मोठ्या प्रमाणात कामे झाली आहेत. त्यामुळे देवस्थानचे रुपडे अत्यंत लोभनीय असल्याने भाविक मंत्रमुग्ध झाले आहेत. सरपंच अमोल कोहक, रावसाहेब वाणी, माणिकराव व्यवहारे, बाबासाहेब बारगुजे, पांडुरंग व्यवहारे, बाळासाहेब कोहक, नवनाथ कोहक, नानासाहेब रणसिंग, आजीनाथ ढोरजरकर, अंबादास वाळके, बापूराव व्यवहारे, मारुती मेटे, पांडुरंग ढोरजरकर, जालिंदर व्यवहारे, उमेश व्यवहारे, मल्हारी कोहक, अजय पारधे, नवनाथ कांबळे, सागर थोरात, बापूराव वाणी, देवस्थानचे विश्वस्त आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.